राजघराण्यातील मुलांची ऐतिहासिक आणि भारदस्त अशी युनिक नावे आणि अर्थ. प्रत्येक पालक आपल्या मुलांसाठी खास युनिक नावे शोधत असाल तर खालील नावांच्या यादीचा नक्कीच विचार करू शकतात. अनेक दाम्पत्य अगदी लग्न झाल्यावरच बाळाच्या नावाचा विचार करतात, कारण प्रत्येकासाठी आपलं मुलं हे अतिशय खास असतं. अशावेळी पालक मुलासाठी अगदी हटके आणि युनिक नावांचा विचार करतात. अशावेळी काही जणांना ऐतिहासिक आणि राजघराण्याशी संबंधित जोडलेले नाव आकर्षित करतात. आपल्या मुलाचं नाव भारदस्त असावं असं वाटतं, त्यांच्यासाठी ही नावांची खास यादी. 1. यशवर्धन. यशवर्धन हे नाव अतिशय भारदस्त आहे. यशवर्धन हे एका हिंदू मुलाचे नाव आहे, ज्याचा अर्थ जो त्याच्या सद्भावनेने सर्वत्र पसरलेला आहे. हे संस्कृत शब्द यश म्हणजे प्रसिद्धी आणि वर्धन म्हणजे वाढ यांचे संयोजन आहे. नावाचा अर्थ जो प्रसिद्धी वाढवतो असा देखील केला जाऊ शकतो. यशवर्धन हे नाव हिंदू देव विष्णूशी देखील संबंधित आहे, ज्याला विश्वाचा संरक्षक म्हणून ओळखले जाते. 2. प्रिन्स. प्रिन्स हे नाव प्रामुख्याने लॅटिन वंशाचे पुरुष नाव आहे, ज्याचा अर्थ रॉयल सन असा होतो. जोडाक्षरी असलेले हे नाव आहे अतिशय खास. 3. विश्वजित. जगातील विजेता, विश्वासू असं या विश्वजित या नावाचा अर्थ आहे. हे नाव भारतातील ऐतिहासिक घराण्यातील नाव आहे. 4. धैर्यशील. धैर्यशील हे 4 अक्षरी नाव असून खूप खास ऐतिहासिक आहे. अतिशय खास असा याचा अर्थ आहे. साहस आणि धैर्य असे या नावाचे अर्थ आहे. शुभांक 6 असा आहे. 5. राजदीप. राजदीप हे अतिशय युनिक नाव आहे. ऐतिहासिक आणि जबरदस्त असं हे नाव असून याचा अर्थ राज्याचा दीपक. या नावाचा शुभांक 5 असा आहे. 6. जयदीप. जयदीप हे नाव विजेता आणि प्रकाश, विजय असा याचा अर्थ आहे. अंकशास्त्रानुसार जयदीप या नावाचा शुभांक 2 असा आहे. या नावाचा विचार देखील तुम्ही मुलासाठी करू शकता. 7. तेजस. तेजस नाव मराठीत अर्थ तेज, चमक हे मुलासाठी चांगले मराठी नाव आहे आणि मुलाच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव टाकू शकते. 8. वीर. वीर नावाचा मराठीत अर्थ शूर असा होतो. हे मुलासाठी चांगले मराठी नाव आहे आणि मुलाच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव टाकू शकते.
9. राजवर्धन. राजवर्धन या नावाचा अर्थ आहे राजाचा राजा. हे नाव अतिशय ऐतिहासिक आणि जबरदस्त आहे. 7 या नावाचा शुभांक आहे. 10. शौर्य. शौर्य नावाचा मराठीत अर्थ शूर किंवा प्रसिद्धी. शौर्य हे मुलासाठी चांगले मराठी नाव आहे आणि मुलाच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव टाकू शकते. 11. विक्रम. विक्रम हे हिंदू मुलाचे नाव आहे आणि ते अनेक अर्थ असलेले हिंदी मूळ नाव आहे. विक्रम नावाचा मराठीत अर्थ लोकप्रियता आणि रँक आहे आणि विक्रमसाठी भाग्यवान क्रमांक 11 आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.